नमस्कार, नमस्कार सर्वांचे नमस्कार.
NamasteNanded, NamasteNanded, जीवा भावाचं नाव.
नमस्कार, मी सतीश कासेवार आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचा आवडता कार्यक्रम घेऊन आलोय, ज्या कार्यक्रमाचं नाव आहे NamasteNanded प्रस्तुत परफेक्ट सुनबाई. आज सिडको भागामध्ये आपण आलेले आहोत. बघूया या ठिकाणची परफेक्ट सुनबाई कोण होणार आहे. तर आजचा आपला पहिला खेळ खेळूया. तुमच्याकडे मी एक टोपी देणार आहे. ती टोपी तुम्ही तुमच्या हातामध्ये घ्यायची आणि डोक्यावरती ठेवायची आहे आणि तीच टोपी दुसऱ्यांकडे द्यायची. आणि ज्यावेळेस ही प्रक्रिया करत असताना मी स्टॉप म्हणेल त्यावेळेस ज्यांच्या डोक्यावरती किंवा ज्यांच्या हातामध्ये ती टोपी असेल त्या बाद असणार आहेत. तेव्हा तुमची वेळ सुरू होतीये आत्ता. आउट झालात तुम्ही, धन्यवाद तुमचे, तुमच्यामुळे या जिंकतील. हा, बाकी कंटिन्यू. कोणाकडे तुम्ही? वा, फास्ट करायचं एकदम फास्ट. कोणाकडे? तुमच्याकडे. तुमच्याकडेच होतं ना? हा, ओके, thank you. क्या बात, एक दोन तीन, तिघी तुम्ही, क्या बात आहे. ह्या तिघींसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कंटिन्यू.
क्या बात है. हा, कंटिन्यू. फास्ट, एकदम फास्ट. शाबाश, क्या बात है. कंटिन्यू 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 करायचं. शाबाश, क्या बात. प्रयत्न केला होता तुम्ही. कंटिन्यू. क्या बात. एक, दोन, तीन. तिघी तुम्ही तुम्ही तिघी झाला. एकदा टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांच्या, कडकडाट टाळ्या झाल्या पाहिजे आपल्या सर्वांच्या. पहिला राऊंड संपलेला आहे आणि पहिल्या राऊंडमध्ये या एकवीस जणी पुढच्या राऊंडमध्ये गेलेल्या आहेत. बघूया पुढचा राऊंड काय असणार आहे. शाबाश. कोणाकोणाला मिळाली खुर्ची? कोणाकोणाला मिळालेली खुर्ची? हा, क्या बात आहे. या भाग्यवान सहा जणीसाठी जोरदार टाळ्या. ठीक आहे, ओके. थांबायचं नाहीये, थांबायचं नाहीये. शाबास. नाही, असे झाले ते, मी पाहिले ना त्या. नीलपत्रेवार मॅडम, तुम्ही खूप मेहनत केली होती, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. करा, रागात नका करू.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी.
थांबायचं नाहीये कोणाच्या मागे इथे थांब. फास्ट.
शाबाश, दोघे जणी आउट झालात. मागच्या वेळेस तुम्हाला खुर्ची मिळाली होती. हा, कंटिन्यू. आता किती चेअर बाकी? फास्ट आलाय, फास्ट एकदम. शाबाश शाबाश. आहे का तिथे? अरे वा वा. तुम्ही हळूहळू चालला असतात ना. शाबाश. या पाच जणी पोहोचलेल्या आहेत पुढच्या राऊंड मध्ये. जोरदार टाळ्या यांच्यासाठी. कशात बसायचे तुम्ही? हा, दुसरा राऊंड संपन्न झालेला आहे आणि या पाच जणी पोहोचलेल्या आहेत पुढच्या राऊंड मध्ये. बघूया पुढचा राऊंड काय असणार आहे.
पूजा गंजेवार, सुरेखा नागलवार, चंद्रकला गुडेवार, कविता ओमप्रकाश कोचे.
अच्छा, ठीक आहे. तुमचं यांचं सांग झालं नाही का? नाव सांगा.
कविता गटर.
अच्छा, तर आपण तुम्ही उखाणा शेवटी कधी घेतला होता? आठवतंय का?
तुमच्यासारखे ऑर्गनायझर जिथं जिथं पण येतात तिथं उखाणा घेतच जातो.
मग आता घेणारच तुम्ही. हा, घ्या. मग खूप छान असा उखाणा घ्यायचा आहे ज्यामध्ये खूप मजा आली पाहिजे. तुमच्यासाठी देखील एक खेळ आहे उखाणा. ज्या कॉमेडी उखाणा कोण घेणार आहे त्यांच्यासाठी एक काही स्पेशल गिफ्ट आहे माझ्याकडे, ते देणार आहे मी तुम्हाला नमस्ते नांदेडच्या वतीने. तयार करून ठेवू शकता. युट्यूबला वगैरे बघू नका, काही गरज नाही. तुम्ही म्हणाले खूप हुशार आहात. उखाणा घ्या.
चिव माऊची गोष्ट आपण लहानपणापासून ऐकत होतो. एक होती चिव, एक होती माऊ. नागनाथरावांचं नाव घेते मी, मना <laughs> मनातून घेते मी.
आपण दोघे सगळंच खाऊ. हा हा, कसं कसं जम जमलं ते सांगा परत. असं कुठं असतं का? यमक काय त्याला सांगा परत परत घ्या.
एक होती चिव, एक होती माऊ, नागनाथरावांचं नाव घेऊन आम्ही खातो गंमत जम्मत खाऊ.
अरे वा, हा गंमत जम्मत खाऊ कुठे कुठल्या हॉटेलमध्ये मिळतो?
हा असं लहानपणाचा.
बरं, खूप छान.
इंग्लिशमध्ये इंग्लिशमध्ये सूर्याला म्हणतात सन. अवधूतरावाचं नाव घेते गंजीवरची सून.
काही जुळलं नाही असं वाटतंय मला. परत हा पण माईक देतो तुम्हाला सोबत, जमते ना? हा, ऐका तुम्ही, तुम्हाला पटतंय का बघा.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून.
अच्छा, नेमकाच त्यांनी तयार केला, नवीन आहे, अतिशय नवीन आहे, अतिशय नवीन, म्हणजे आतापर्यंत मी माझ्या आयुष्यात कधी ऐकला नाही. कसं सुचतं बरं तुम्हाला एवढे नवीन नवीन उखाणे? ते सोडून घ्या दुसरा.
नेक्स्ट घ्या. मी आठवण करते.
नाही नाही, घ्या घ्या. हा,
ते तर एक्सलंट आहे. काय ब्रिलियंट. कोण?
रामाला झाला बारा वर्षाचा वनवास, चंद्रकांत रावांचा आणि माझा आहे प पस्तीस वर्षाचा सहवास.
अच्छा, वा वा, सहवासच. मी म्हणलं दुसरंच काय तुम्ही म्हणता का? हा, यांची पण तसंच वाटत होतं ना तुम्हाला. हा, पण खूप छान घेतला तुम्ही. बरं, या अलीकडे या, त्यांची इच्छा आहे तुम्ही घ्यावं.
తెలుగుमध्ये सांगायचं, तेलुगुमध्ये.
हा, तेलुगू कोणाकोणाला समजतं? बरं, बघूया ना. हो, तेलुगू उखाणा कसा असतो मलाही माहित नाही. आमच्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचला. हा, घ्या तेलुगू.
చింత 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 పులుపు ఓంప్రకాష్ మెడలో బంగారు గొలుసు.
हा, काय? परत परत वन्स मोर. हा,
చింత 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 పులుపు ఓంప్రకాష్ మెడలో బంగారు గొలుసు.
आता इथं मराठीमध्ये काय होतं सांगा बरं.
काय कुणाला येत असेल तुला येते ना?
मराठी. हा हा,
मी सांगू?
खट्टी मीठी दाल, नागनाथ राव के गले में सोने की माल.
अरे वा वा वा, खूप छान. तेलुगू उखाण्याचा असा अर्थ आहे, बरोबर आहे. वा वा, छान छान. आता तुम्ही
मला एकच येते ते महादेवाच्या पिंड.
एकच घ्यायचे, दहा नाही घ्यायचे आपल्याला. अच्छा, तेच आहे तुका, तो पण त्यांचा आहे.
महादेवाच्या पिंडी मी घेत होते, आता मला
नाही नाही, तुमचंच आहे, त्यांचा आहे तो, त्यांचा आहे तो.
त्यांचं अजून परत घ्या, मी तोपर्यंत
नाही नाही, वेगळा काहीतरी घ्यायला पाहिजे तुम्ही. हा,
नाही, मला येत नाही.
बरं घ्या शेवटी, आता काय करणार, नाही इलाज आहे आपला.
रस्सा केले वाटून अं, कुठून काहीतरी होत ते.
हा, कुठून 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 रस्सा केला.
हा हा,
बालाजीरावांचं नाव घेते, सगळ्यांचं मान राखून.
रस्सा केला, कशाचा रस्सा केला ते सांगा ना. कशाचा रस्सा केला?
कशाच तरी आता
नाही नाही, असं सांगायला पाहिजे. हा
मटणाचा रस्सा केला वाटून कुठून बालाजीचं नाव घेते,
हा,
ते बसले रुसून.
रुसून कशाला तुमचा मान राखून.
वा वा, खूप छान. हा, खूप यमक जुळलेलं आहे त्यांनी. आणि टाळ्या वाजवा बरं यांच्यासाठी जोरदार. आता तुम आता तुमच्याकडे संधी आहे. बघूया कोण एक जबरदस्त उखाणा घेणार आहे. कोण तयार आहेत? हात वर कोणाकोणाचे येणार आहेत बघूया. एक वेगळं गिफ्ट तुम्हाला देणार आहोत Namaste Nandedच्या वतीने.
तुमचं नाव सांगा.
रुपाली शुभम मार्गपवार.
हा, उखाणा घ्यायचा आता.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर.
क्या बात आहे, हा पण नवीनच आहे बरं का.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर, मी शुभमरावांची लवर आणि सॉरी, थोडंसं चुकलं.
परत परत काही विषय नाही.
परत
हा, पाठ झाला का? हा,
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर, शुभमराव माझे लवर, मी त्यांची लवर.
अरे वा, नाही नाही, परत खूप छान घेतला.
चुकत आहे, चुकत.
पण यांच्यासाठी टाळ्या वाजवायला पाहिजे सगळ्यांनी. अजून कोण घेणार आहे? कोण आहे अजून? अच्छा, हा मॅडम घ्या.
सेप म्हणून सेप खाताना लागतो खुसखुशीत. वीरभद्र रावांनी दाखवला मला पिक्चर परवरिश.
अरे वा वा, खूप छान छान छान. अप्रतिम. एक दोन मिनिटाच्या तुम्हाला गिफ्ट आम्ही देऊ, तुमच्यासाठी देखील काढून ठेवलंय. अजून कोण घेणार आहे? हा, नाव सांगायचे.
दीपा मारावार.
हा, मनातल्या मनात घेताय.
दीपा मारावार. ससा रे ससा दिसतोस कसा.
कविता नाही म्हणायची इथे, उखाणा घ्यायचा आहे.
ससा रे ससा दिसतोस कसा, रायेश्वर खातात पान थुकतात पचा पचा.
तुम्ही स्तुती करताय त्यांची काय तक्रार आहे?
तुम्हीच कॉमेडी घ्या म्हणतात ना.
पण खूप छान कॉमेडी केली तुम्ही, जोरदार टाळ्या यांच्यासाठी. अच्छा,
सात समुद्राच्या पलीकडे राधाकृष्णाचा खेळ, भूमाजीरावांचं नाव घेते संध्याकाळची वेळ.
वा वा वा, खूप छान छान छान. कोण घेणार आहे? तुम्ही परत घेणार आहात का? अच्छा, तुम्ही नाहीत ना? हा, तुम्ही सेम दिसताय म्हणून म्हटलं. बहिणी बहिणी आहेत का? फक्त चष्म्याचा फरक आहे तुमच्या दोघींना.
महादेवाला प्रिय बेल, विष्णूला प्रिय तुळस, ईश्वरांचं नाव घेते मला नाही आळस.
वा वा, तुम्हाला आळस नाही म्हणून तुम्ही हात दाखवला मला. मी उखाणा घेणार. जोरदार टाळ्या ताईंसाठी. खूप छान, जबरदस्त मजा. अच्छा, तुम्ही घेताय.
मी वर्षा मार्गपवार. सात समुद्रापलीकडे कृष्ण वाजवतो बासरी, प्रशांतरावांचं नाव घेते सुखी आहे सासरी.
अरे वा वा वा, तुम्ही सासरी सुखी आहात. तुमच्या चेहऱ्यावरती एवढं हास्य फुललेलं आहे, शंभर टक्के तुम्ही सुखी असणारच. आणि तुम्ही मला वाटतं या ठिकाणच्या प्रत्येक जी सून आहे ती सुखीच आहे. सासवा पण आहेत का काही या ठिकाणी? आहेत ना? तुम्ही सुखी आहात ना? हा, मग काही विषय नाही, मग मग काय विषय, काहीच विषय नाही.
कणकण खजूर मनमन मोती, लेक कुणाची अलकटवारची, सून कुणाची हसनपल्लीची, राणी कुणाची चंद्रकांतची.
झालं? अच्छा, एवढाच असतो ना उखाणा? परत घ्या बरं, परत घ्या.
कणकण खजूर मनमन मोती, लेक कुणाची अलकटवारची, सून कुणाची हसनपल्लीची, राणी कुणाची चंद्रकांतची.
वा वा, खूप छान, जोरदार टाळ्या यांच्यासाठी. अजून कोण घेणार आहे उखाणा?
प्राजक्ता पंकज जिंदम. संसाराच्या देवाळात उजळतो नंदादीप समाधानाचा, पंकजरावांचं नाव घेऊन मागते आशीर्वाद अखंड सौभाग्याचा.
वा वा वा, खूप सुंदर, जोरदार टाळ्या. कुणी कुणी चांगले चांगले उखाणे घेतले. नीलपत्रकार मॅडम तुम्ही नाही, म्हणजे सगळ्यांना बघा कोण कोण चांगला, तुम्ही जे जे आहात. अच्छा,
दर्शना अडकटलवार. महाराष्ट्रातील फेमस महाराष्ट्रातलं फेमस जंगल आहे ताडोबा. अनिकेतराव आहेत बाहेर मांजर, पण माझ्यासमोर बनतात वाघोबा.
क्या बात है, वा वा वा, सुंदर. आणि तुम्ही आता सुनबाईने घेतलंय, तुम्ही उखाणा घ्यायला पाहिजे.
बिझनेसमध्ये मागच्या वेळेस झाला लॉस.
कुठे लॉस झाला हो? एवढी गर्दी असते, आम्हाला जागा भेटत नाही कधी. सगळ्या नांदेडमध्ये चालणारा हॉटेल दोनच आहेत, मंजू पॅलेस आहे तेच.
बिझनेसमध्ये मागच्या वर्षी झालं लॉस, तोटा ना तोटा. आणि रोहितरावांनी लग्नात उडवले माझ्यावर शंभरच्या नोटा.
वा वा वा, खूप छान, खूप छान, जबरदस्त.
सप्तपदीच्या वाटेवर राजेशरावांची देई साथ मी देईन. मी मी तुम्हाला एक शर्ट घेताना मी दोन साड्या आणि चार ड्रेस घेईन.
परत परत घ्या.
सप्तपदीच्या वाटेवर राजेशरावांची साथ देईन आणि तुम्हाला एक शर्ट घेताना मी दोन साड्या आणि चार ड्रेस घेईन.
हा, असं करता का तुम्ही त्यांच्या संग? हा, पण खूप छान, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या सर्वांसाठी. आपण खूप मनमुरादपणे या कार्यक्रमाला साथ देत आहात. आणि बघूया तिसऱ्या राऊंडमध्ये आपण पोहोचलेले आहोत. बघूया तिसरा राऊंड काय असणार आहे. एक काम करायचे तुम्हाला, एक बॉल उचलायचा आहे आणि तुमच्या मैत्रिणीकडे द्यायचा आहे. तुम्ही बॉल जमा करायचे, तुम्ही जागचा हालायचं नाहीये, त्यांच्या पाठीमागे फिरू नका. ओके, आलं लक्षात? हा, पदर पकडा, लक्षात घ्या. तो बॉल तुम्ही त्या ठिकाणी उचलायचा आहे आणि आपल्या मैत्रिणीकडे आणून द्यायचा आहे. मैत्रिणी पाठीमागे पुढे जायचं नाही, जिथे तुम्हाला सांगितलंय त्या ठिकाणीच तुम्ही थांबायचंय. तयार आहात? हा, चप्पल वगैरे काढा, तुम्ही पडणार नाही याची काळजी घ्या आणि जिथे मी सांगितले तिथेच तुम्ही थांबायचंय. रेडी, तुमची वेळ सुरू होते. One two three start. एका वेळेस एकच बॉल आणायचा आहे. हा हा, ते मध्ये टाका, मध्ये. हा, शाबाश, वा वा वा. हा, जिथे होता तिथेच थांबायचं आता, जिथे होता तिथेच थांबायचंय. तुमचे बॉल किती आहेत? तीन, दोन, किती आहेत? दोन, एक, एकच आहे का? हा, दोन आहेत का? तीन. वा वा वा, तीन ज्या आहेत त्या एकत्रित या, तिघी जणी एकत्रित या. हा, आता एक काम करा, ते सगळे बॉल जे आहेत ते त्या प्लेटमध्ये ठेवायचे सगळे. हा, माझ्याकडे तेवढेच बॉल आहेत, तिथे ठेवा तुम्ही.
आणि ज्या तिघी या राऊंड पर्यंत पोहोचल्या होत्या त्यांना आपण नमस्ते नांदेडच्या वतीने गिफ्ट देणार आहोत. तिघी जणी या. ताईंसाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे मीनाक्षी ताईंसाठी सर्वांच्या. आणि मी आमच्या कीर्तिताईंना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते ह्या ज्या तिघी आहेत ज्या सेमीफायनलमध्ये पोहोचल्या होत्या त्यांना आपण एक एक गिफ्ट या ठिकाणी देणार आहोत परफेक्ट सुनबाई नमस्ते नांदेडच्या टीमच्या वतीने. विनंती करतो की आपण या ठिकाणी येऊन दुसऱ्या ज्या आपल्या कंटेस्टंट आहेत त्यांना हे गिफ्ट या ठिकाणी द्यावं. नीलपत्रेवार मॅडम यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते ते गिफ्ट यांना द्यावं. या तिघींसाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे आपण सर्वांच्या. आता आपण फायनल राऊंडमध्ये पोहोचलेले आहोत परफेक्ट सुनबाई या कार्यक्रमाच्या. बघूया फायनलिस्ट ज्या दोघी आहेत त्या दोघींपैकी कोण ठरणार आहे या ठिकाणची परफेक्ट सुनबाई. NamasteNanded प्रस्तुत परफेक्ट सुनबाईच्या शेवटच्या राऊंडमध्ये आपण पोहोचलेले आहोत. सुरेखाताई आणि पूजाताई या फायनलमध्ये पोहोचलेले आहेत. बघूया या दोघींपैकी परफेक्ट सुनबाई कोण ठरणार आहे. तुमच्या दोघींना एक काम करायचं आहे, समोर ठेवलेले जे चिप्स आहेत प्लेटमध्ये ते चिप्स तुम्हाला संपवायचे आहेत आणि सोबतच समोर ठेवलेल्या ग्लासमध्ये जे पाणी आहे ते देखील संपवायचे आहे. ज्या सुरुवातीला हे संपवतील त्या असणार आहेत परफेक्ट सुनबाई. आणि हे करत असताना पाणी पण संपलं पाहिजे याची काळजी घ्यायची. तेव्हा पाणी अगोदर पिऊन नंतर खाऊ शकता, मध्ये मध्ये पाणी पिऊ शकता तुम्ही. ओके, जसं करायचे तसं करा. तुमची वेळ सुरू होते. One two three start. शाबाश. खाली सांडायचे नाहीत, खाली पडले नाही पाहिजे. शाबाश. बघूया कोण लवकर खाणार आहेत. हा, कसे लागतायत तुम्हाला?
खूप टेस्टी.
हा, त्याच्याकडे लक्ष द्या, खाण्याकडे लक्ष द्या. टेस्ट चांगली आहे ना त्याची? हा, अजून मागवायचेत का? मागवायचे? गोड बरोबर आहे ना? हा, पाणी मागवायचं का अजून तुम्हाला? हा, आरामशीर खा, काही गडबड नाही आपल्याला. तुमची इच्छा झाली तर परत मागूया अजून दोन दोन पाकिट आणू घ्या. एकदम मन लावून खातायत त्या. बघूया कोण परफेक्ट सुनबाई ठरणार आहेत. फास्ट, क्या बात आहे काकू, तुम्ही फू खूप छान हे करताय, मग खाताय. हा, जशी तहान लागली तसं पाणी पिताय तुम्ही. अरे वा वा वा. या अगोदर कुठे असा प्रयोग केलाय का? पहिलाच आहे का? छान वाटतोय का? अजून मागवायचे का?
अरे वा, रागात बघतायत त्या माझ्याकडे. शाबाश. पाणी संपलं, मागवायचं का? अरे वा वा, मागवा. ते अरे त्यांच्याकडे बघ. हा, पाणी लागते का? हा हा, तेवढं खा तुम्ही. तुमचं आरामशीर चालू आहे. हो द्या हो द्या, काही गडबड नाही आहे. अरे वा, ते चिप्सच खायचे, प्लेट राहू द्या बरं तसेच. शाबाश, क्या बात है, वा वा वा. बाकीचे लोक एन्जॉय करत असेल तर टाळ्या वगैरे वाजून घ्या एकदा जोरदार. क्या बात है. काकूनी सर्व संपवत आलेले आहेत काकूचे. बघूया. पूजाताई, चिप्सची पूजा करायची का? खात नाही तुम्ही? अरे बापरे, क्या बात है, वा वा वा. कसं वाटतंय? बोला काहीतरी बोला, सगळे ऐकायला आहेत, बोला कसं वाटतंय? हसू नका हो, बोला काहीतरी. अरे वा वा, छान. तुम्हाला कसं वाटतंय सांगा ना.
चांगलं वाटतं.
अरे वा, छान वाटतंय त्यांना, चांगलं वाटतंय.
थोडं दुःख वाटतंय.
कशाचं? चिप्स कमी होते म्हणून?
रूट कॅनल चालू होते ते आताच उगाच चालू झालं.
हा, अच्छा अच्छा. तरी पण चिप्स खातात ना, असं काही ते
नाही नाही, कालच सुरू झालंय.
काल सुरू झालंय का? दोन दिवस थांबायला पाहिजे होते तुम्ही अजून. सुरेखा ना? सुरेखा ताई, तुमचं नाव सुरेखा ताई ना? अर्थातच या शेवटच्या राऊंडच्या विजेत्या ठरलेल्या आहेत सुरेखाताई आणि मला वाटतं सुरेखाताईंसाठी आपणा सर्वांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. या भागातील परफेक्ट सुनबाई ठरलेल्या आहेत सुरेखाताई. परफेक्ट सुनबाईच्या आजच्या उपविजेत्या ठरलेल्या आहेत पूजाताई गंजेवार आणि त्यांना देत आहोत आपण नमस्ते नांदेडच्या वतीने गिफ्ट. हे हातात ठेवायचं. NamasteNanded प्रस्तुत परफेक्ट सुनबाईच्या आजच्या परफेक्ट सुनबाई ठरलेल्या आहेत सुरेखाताई नागलवार आणि त्यांना देत आहोत महाराष्ट्राचं महावस्त्र. हे असं पकडा पकडा
आहे दोन्ही पण पण आहे.
दोन्ही कडे. आजच्या परफेक्ट सुनबाईच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने असंख्य महिलांनी खूप प्रतिसाद दिलेला आहे, खूप धमाल मजा मस्ती झालेली आहे. भेटूया पुढील भागामध्ये.
खूप सुंदर. मी यूट्यूबवर नेहमी तुमचे प्रोग्राम बघत असते. त्या परफेक्ट सुनबाई मला मीनाक्षी पोलासवारनी पण सजेस्ट केलं की बोलूत म्हणून, त्यामुळं आम्ही तुम्हाला बोलवलं.
परफेक्ट सुनबाई हा कार्यक्रम खूप छान वाटला, सर्वांनी खूप एन्जॉय केला. परफेक्ट सुनबाई.